नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून महाराष्ट्रातून सर्वात मोठी बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. सर्वांसाठी आनंदाची बातमी, पुढील तीन दिवस सुट्ट्या जाहीर. जाणून घेऊयात याविषयी संपूर्ण माहिती. जर तुम्ही कुठे फिरण्याचा, विकेंडला जायचा प्लॅन करत असाल तर तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची बातमी. उद्या मकर संक्रांत, त्यामुळे सुट्टी आहे. त्यानंतर पंधरा तारखेला गुरुवार, गुरुवारी महाराष्ट्रातील महानगरपालिका इलेक्शन आहे, त्यामुळे त्या त्या ठिकाणी सुट्टी जाहीर केलेली आहे. सरकारने प्रत्येकाला मतदानाचा अधिकार बजावता यावा यासाठी सुट्टी जाहीर केलेली आहे. कोणती कंपनी जर तुम्हाला सुट्टी देत नसेल तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई देखील करण्यात येणार आहे. आणि सोळा तारखेला ज्या ज्या ठिकाणी इलेक्शन मतदान मतदान गणना असेल त्या ठिकाणी त्या परिसरात सुट्टी कडेकोट बंदोबस्त करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला तीन दिवस सुट्ट्या मिळू शकतात आणि उर्वरित तुम्ही सॅटर्डे संडे सुट्ट्या आहेत, त्यामुळे लाँग विकेंड तुमचा चांगला होऊ शकतो, परंतु मतदान नक्की करा. तर अशा प्रकारचे अपडेट आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करा. जय महाराष्ट्र.